शास्त्रींना अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे. भंडाऱ्यात हजारो सेवकांची मोहाडी पोलीस ठाण्यावरती धडक आहे. आमदार नरेंद्र भोंडेकरांनी अटकेची मागणी केली होती आणि या पार्श्वभूमीवरती मोठ्या प्रमाणात त्यांच्या अटकेची मागणी होते. धीरेंद्र शास्त्रींना अटक करण्याची मागणी जोर धरताना दिसतेय. आपण हे दृश्य पाहतोय, मोठ्या प्रमाणात जे सेवक आहेत ते मोहाडी पोलीस ठाण्याबाहेर धडक देत आहेत. मोठ्या प्रमाणात त्यांनी गर्दी केली आहे. आमदार नरेंद्र भोंडेकरांनी त्यांच्या अटकेची मागणी केली होती आणि या पार्श्वभूमीवरती मोठ्या प्रमाणात जमाव जमलेला आहे. याबाबत आपण अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी अक्षय यांच्याकडून. अक्षय, धीरेंद्र शास्त्रींना अटक करण्याची मागणी जी आहे ती जोर धरताना दिसतीये, काय स्थिती आहे?
नक्कीच मॅम, भंडारा जिल्ह्याच्या मोहाडी शहरामध्ये धीरेंद्र शास्त्री यांचे सत्संग होते. त्या सत्संगच्या निमित्ताने मानव धर्माचे संस्थापक जुमदेव बाबा यांच्यावर आक्षेपार्ह विधान केले. त्यामुळे लाखो भाविकांचे मन दुखावल्याने भंडारा जिल्ह्यातील विविध भाविकांनी मोहाडी पोलीस स्टेशन गाठत तक्रार घेण्याची मागणी केली आहे.
जी, याबाबत कारवाई कशी पुढील होतीये अक्षय?
आता कारवाई अटक करण्याची मागणी केलेली आहे. आता पुढील कारवाई सुरू आहे. इथं भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे.
जी जी अक्षय, अधिक अपडेट घेत राहू. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
बागेश्वर बाबांनी असं नाही बोलायला पाहिजे. त्यांनी आमच्या भावना दुखावलेल्या सेवकांच्या, त्यांनी सद्गती वगैरे वगैरे म्हटलं आहे. मी तर म्हणतो की भगवंत त्यांना सद्बुद्धी देवो. ते आमच्या सद्गती प्राप्त का बरं करतात? आम्हाला सद्गती प्राप्त आजही झाली आहे, उद्याही होणार आहे. आमच्यातला व्यक्ती मरण पावल्यानंतर कधी कुणाला भूतप्रेत म्हणून दिसला का? आम्ही अशा अंधश्रद्धेपासून मुक्त झालेलो आहोत. सद्गती आम्हाला मिळाली. तुम्ही तसं प्रचार करता, तुम्ही तुमचेच पाहावे बागेश्वर बाबांनी. आणि जर त्यांना कळत असेल तर त्यांनी पर्ची काढावी बाबा जुमदेवच्या नावाने आणि माहिती करून घ्यावी, वाटल्यास नंतर बोलावे.